ओम शांती. सव्वीस फेब्रुवारी एकोणावीसशे पंच्याण्णव ची ही अव्यक्तवाणी आहे. या वाणीचे टायटल आहे संगमयुग सणांचे युग आहे. सण साजरे करणे म्हणजे अविनाशी उमंग उत्साहात राहणे. या वाणीमध्ये बाबा विज्ञानाबद्दल म्हणतात, आजकाल विज्ञानामुळे अशी साधनं निघाली आहेत की खराब वस्तूलाही चांगले करतात. बापदादा म्हणतात, नवीन मुलं खूप खूप भाग्यवान आहेत. सगळे साधनं यांना सहज मिळाली आहेत. राज्य अधिकारीपेक्षाही आताचे सेवाधारी जीवन श्रेष्ठ आहे. त्रिदेव रचता बाप आपल्या रुहानी रत्नांना भेटत आहेत. बापदादा म्हणतात, हीच एक शिवजयंती अशी आहे की जी बाप आणि मुलांची एकत्रच येते. अनेक भाषांना जाणणारे मुलं आहेत. वेगळ्या देशातून, वेगळ्या भाषांमधून आलेले मुलं आहेत. पण मनाचे गीत, मनाची भाषा सगळ्यांची एकच आहे. ब्राह्मण जीवनाचा श्वास आहे उमंग उत्साह. मुलं एकीकडे म्हणतात माझ्यासारखे श्रेष्ठ भाग्य कोणाचेच नाही, आणि उमंग उत्साह कमी झाला की मग मग म्हणतात माझ्याच भाग्यात असं का आहे. बापदादा म्हणतात, आजकाल विज्ञानाद्वारा अशी साधनं निघाली आहेत की खराब वस्तूलाही चांगली करतात. मुलांची वृत्ती पण अशीच पाहिजे की निगेटिव्ह आले तरी पॉझिटिव्ह करता आले पाहिजे. जर हलचल होत असेल तर त्याचे कारण आहे निगेटिव्ह ऐकणे, निगेटिव्ह विचार करणे, निगेटिव्ह बोलणे वा निगेटिव्ह कर्म करणे. बापदादांना असे वाटते की मुलांचे मन आणि बुद्धी अशी बनली पाहिजे की निगेटिव्हचा स्पर्शच झाला नाही पाहिजे. एका सेकंदात परिवर्तन करता आले पाहिजे. राजयोग ही जीवन जगण्याची कला आहे, तर राजयोगींची कला आहे उत्सव साजरा करणे, म्हणजे आनंदाने राहणे.
तन, मन, संबंध, संपर्क सगळेच आनंदामध्ये असले पाहिजे. बाप दादा म्हणतात, जे नेहमी बापाजवळ राहतात ते पास आहेत. राज्य अधिकारीपेक्षाही आताचे सेवाधारी जीवन श्रेष्ठ आहे, कारण आता बाबासोबत आहे. कोणत्याही प्रकारची सेवा असली तरी सेवेचे प्रत्यक्ष फळ आताच मिळते. बापाचा स्नेह, सहयोग आणि बापाद्वारा मिळालेले खजाने प्रत्यक्ष रूपाने आत्ताच मिळतात. कोणतीही नाजूक परिस्थिती खूप मोठा धडा शिकवते. परिस्थिती नाही, पण ती टीचर आहे. प्रत्येक परिस्थितीमध्ये स्वीकार करण्याची शक्ती नेहमी विजयी बनवते. नाजूक वेळी स्वतःला समावून घेण्याचा अभ्यास असेल तर या शक्तीनेच पास विथ ऑनर होता येईल. पेपर खूपच कमी वेळेचा असेल, पण चारही बाजूला नाजूक परिस्थिती असेल. यामध्ये पेपर द्यायचा आहे. म्हणून बापदादा म्हणतात, आपला स्वभाव पण शक्तिशाली बनवा. शेवटी सगळे आधार हलतील. अशा वेळी एक बाबाचाच आधार असेल. नवीन मुलं खूप खूप भाग्यवान आहेत, कारण सहज साधनांमध्ये ब्राह्मणांचा जन्म आहे. बापदादा म्हणतात, पण साधन आणि साधना, साधनांना पाहत असताना साधना विसरू नका, कारण शेवटी साधनाच कामात येईल. स्वस्थिती आणि सेवा दोन्हींचा बॅलन्स नेहमी स्मृतीमध्ये ठेवा. बापदादा टीचर्सना म्हणतात, जे स्वतः खुश असतात ते दुसऱ्यांना खुश बनवण्याच्या निमित्त आहेत. ओम शांती.